सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था या संस्थेचं जडणघडण, या संस्थेचे ध्येय धोरण या ठिकाणी आम्ही गेली 25 वर्षापासून भजनाच्या माध्यमातून एकत्रित आलेली सर्व मंडळी आहोत. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तीपरायण माझे परमस्नेही परममित्र तथा गुरुवर्य रामगुरुजी पांगरेकर व अनेक भजनी मंडळ आम्ही एका ठिकाणी आल्यानंतर काही सुखाच्या गोष्टी, काही परमार्थिक गोष्टी करत गेलो आणि दिव्याने दिव्या लावा तशी या ठिकाणी आमची दीपमाळ तयार झाली आणि एकमेकाच्या सानिध्यामध्ये आम्ही साधू संतांचं साहित्य घराघरात जावं, साधू संतांचे विचार घराघरात जावे यासाठी या कॉम्प्युटरच्या युगामध्ये 2016ला आम्ही वारकरी परिवार नावाचा एक मोबाईलचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपवरती आमचे विचार एकमेकाला आम्ही शेअर करत गेलो. एखादा विषय त्या ठिकाणी चिंतनासाठी घ्यायचा आणि त्यावरती चिंतन मांडायचं, असं करत करत 2017ला आमच्या परिवाराने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, जी भगवद्गीता भगवान गोपालकृष्ण यांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती सांगितली, तीच ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानोबा यांनी तुमच्या आमच्यासाठी त्या ठिकाणी दिलेली आहे. ती ज्ञानेश्वरी घराघरात पोहोचली व्हावी, घर तेथे ज्ञानेश्वरी असा संकल्प आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेने केला. साधू संतांचं साहित्य प्रत्येकाच्या घरात जावं, आपला धर्मग्रंथ असणारी गीता, गीता म्हणजेच ज्ञानेश्वरी, ती ज्ञानेश्वरी प्रत्येकाच्या घरामध्ये कशी पोहोचती करता येईल याचा संकल्प आम्ही वारकरी परिवाराने केला. त्यावर्षी आम्ही श्रावण मासामध्ये फक्त 42 साधक आम्ही पारायणासाठी बसवले.